Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Manjari Budruk गाव हे जिल्हा परिषदेतून पुणे महानगरपालिकामध्ये समाविष्ट झालं खरं, मात्र जिल्हा परिषदेनं ग्रामपंचायतची इमारत आणि त्यात सुरू असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र महानगरपालिकेकडे सुपूर्द केलं नाही. त्यामुळे याकडे महानगरपालिका लक्ष देत नाही. जिल्हा परिषद यामुळे मांजरीकरांचे आरोग्य धोक्यात आलंय. या संबंधात अनेक मांजरीकर नागरिकांनी संध्या लाईव्हशी संपर्क करून तक्रारी केल्या. याबाबत आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राचा आढावा घेतलाय आणि त्यात धक्कादायक बाबी समोर आल्यात, पाहूयात.
आपण पाहताय Sandhya Live, मी रोहित दळवी. आज मी आहे मांजरी बुद्रुक या ठिकाणी. मांजरी बुद्रुक हे गाव तसं महानगरपालिकेत समाविष्ट आणि माझ्या मागं पाहू शकता का हा मांजरी बुद्रुकमधील सरकारी दवाखाना आहे. या पाहूया या सरकारी दवाखान्याची अवस्था. इथं आपण पाहतोय आतमध्ये आल्यानंतर जवळजवळ महिना दोन महिने झालं स्वच्छता नाहीये, कसलेही सगळं घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आणि या ठिकाणी जो आयुष्यमान भारत योजनेचा बोर्ड लागलेला आहे आणि दिल्या जाणाऱ्या मोफत सुविधा त्याच्यामार्फत आपल्याला आपण पाहू शकता की नवजात शिशु बालकांना लसीकरणाची जी सोय आहे ते या दवाखान्यातून केली जाते. परंतु जे नागरिक आहेत त्यांना जे डॉक्टर अवेलेबल अस असायला पाहिजेत ते डॉक्टर इथं उपलब्ध नसतात. आणि इथं ज्या चव्हाण मावशी म्हणून आहेत, त्या फक्त कामकाज बघतात. ज्यावेळेस पोलिओचा डोस असेल किंवा बाकी काही लसीकरण असेल त्यावेळेस ते उपलब्ध केलं जातं. इथं पाहू शकता की अक्षरशः रात्री दारुड्या लोकांचा वावर असतो. इथं दारूच्या बाटल्या पाहू शकता आपण आणि घाणीचं साम्राज्य. इथं मुले वगैरे पत्त्या वगैरे खेळत असतात. मागं इकडं पाहू शकता की दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, काचांचा ढीग पडलेला आहे. दवाखान्याला खिडक्या सुद्धा नाही आहेत. दवाखान्याला लॉक बघतोय आपण, पण खिडक्या नाहीये, ग्रिल लावलेलं आहे आणि ओपन दवाखाना आहे हा. डॉक्टर तर अवेलेबल नसतातच. अशी ही दवाखान्याची दुरवस्था आहे. खरं तर मांजरी बुद्रुक हे गाव महानगरपालिकेत समाविष्ट झालं, परंतु महानगरपालिकेत समाविष्ट झाल्यानंतर गावाला जो विकास व्हायला पाहिजे तशा प्रकारचा विकास झालेला दिसत नाहीये. इथं महानगरपालिका का जिल्हा परिषद हा वाद आहे आणि या दोन्हींच्या वादात हा सरकारी दवाखाना अक्षरशः सलाईनवर आहे. आपण पाहतोय की या दवाखान्याची दुरावस्था, सर्वत्र घाणीचं साम्राज्य. ज्या नवजात शिशूंच्या माता भगिनी येतात इथं त्यांना बसण्यासाठी व्यवस्था नाहीये, कुठल्या प्रकारचं पाणी नाहीये, काय नाही. या बाजूला पाहू शकता की लॉक लावलेलं आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांचा कक्ष आहे तो पण तसाच पडलेला आहे की त्या कक्षाच्या अवस्थेवरून पाहू शकता की चार ते पाच महिने झालं हा कक्ष उघडला गेलेला नाहीये. धुळीचं साम्राज्य झालेलं आहे, कपाटाचं दार उघडीत असं खुर्चीवर अक्षरशः धुळीचा खत साठलेला आहे आणि कागदपत्र अस्ताव्यस्त पडलेली आहेत. असं सगळं घाणीचं साम्राज्य आहे. जिल्हा परिषद अंतर्गत हा प्राथमिक आरोग्य केंद्र मांजरी बुद्रुक तालुका हवेलीमधलं हे आपण पाहतोय आणि इथं अक्षरशः कसलीच व्यवस्था नाहीये. फक्त एक लॉक लावून हे सगळं बंद करण्यात आलेलं आहे. इंजेक्शन रूमची अवस्था पाहू शकता तुम्ही. आणि ह्याकडे लक्ष कोण देणार, याचा वाली कोण, हे मांजरीकर नागरिक विचारतायत. मांजरीकर नागरिकांनी आम्हाला संपर्क केला आणि सांगितलं, विनंती केली की प्राथमिक आरोग्य केंद्राचं जी दुरावस्था आहे ती तुम्ही मांडा, दाखवा. त्यानुसार आम्ही इथं आलो, आढावा घेतला आणि इथं खरंच भयावह अशी परिस्थिती आहे. समोरच आपण पाहतोय की अखिल भारतीय मांजरी बुद्रुकचं ज्येष्ठ नागरिक केंद्र आहे, विरंगुळा केंद्र. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक जमतात. बेल्लीकर साहेब, काय मांजरी बुद्रुक मधल्या या दवाखान्याची अवस्था काय सांगाल तुम्ही?
अतिशय दुर्दैवी आणि खऱ्या अर्थानं कुठल्या शब्दामध्ये निषेध करावा अशा प्रकारची वस्तुस्थिती या ठिकाणी आपल्याला या प्राथमिक आरोग्य केंद्र मांजरीची या ठिकाणी पाहायला मिळते. ज्यावेळी मांजरीमध्ये ग्रामपंचायत होती, मी सुद्धा तंटामुक्त समितीचा अध्यक्ष म्हणून मांजरीचा त्या ठिकाणी काम करत होतो. ग्रामपंचायत असताना या ठिकाणी आमच्या मांजरी गावामध्ये एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेलं मोठं नागरीकरण असलेलं गाव आहे. ह्या गावामध्ये अनेक मध्यमवर्गीय गरीब कुटुंब, मोलमजुरी करणारे, कष्ट करणारे कुटुंब राहतात, ज्यांचं हातावरती पोट आहे. अशा हातावरती पोट असणाऱ्या गोरगरीब कुटुंबातील ज्येष्ठांना, महिलांना या प्राथमिक आरोग्य केंद्राचं अतिशय चांगल्या प्रकारची मदत व्हायची आणि इथून त्यांना आरोग्य सेवा मिळायची. कोरोना काळात सुद्धा या प्राथमिक आरोग्य केंद्रातून चांगली सेवा मिळाली. परंतु ज्यावेळी पुणे महानगरपालिकेमध्ये मांजरी बुद्रुक गावाचा आणि इतर चौतीस गावांचा समावेश झाला तेव्हापासून या मांजरी बुद्रुक प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरावस्था झाली. आणि आज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा टाळा लागलेला आहे. हा टाळा लागला म्हणजे या ठिकाणी लोकांच्या आरोग्याला कुलूप लागले. म्हणजे गरीब माणसाला जर ताप आला, गरीब माणसाला आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाले, डासांनी जर त्यांना डेंग्यू मलेरियासारखे रोग झाले किंवा या ठिकाणी गरीब कुटुंबातील आमच्या भगिनीला, महिलेला समजा प्रसूती करण्याची वेळ आली तर त्यासाठी या ठिकाणी जवळ कुठल्याही प्रकारची आरोग्य सेवा नाहीये. पुणे महानगरपालिकेने हे गाव महापालिकेत समाविष्ट झाल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र पुणे महानगरपालिकेमध्ये वर्ग करणं गरजेचं होतं. आता जवळजवळ तीन वर्षाचा कालावधी होत आला गाव समाविष्ट करून, तरीही हे आरोग्य केंद्र पुणे महानगरपालिकेकडे तत्कालीन सरकारने आणि आत्ताच्या सरकारने वर्ग न केल्यामुळे या ठिकाणी कुलूप लावण्याची, टाळं लावण्याची वेळ या प्राथमिक आरोग्य केंद्राला आली.
मांजरी बुद्रुक येथील सरकारी अवस्था दवाखान्याची दुरवस्था आपण दाखवली आणि याबद्दल मांजरी बुद्रुकच्या दवाखान्यासमोरच ज्येष्ठ नागरिक संघ आहे. या संघातील नागरिक इथं अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करतायत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. गुले साहेब, काय सांगाल या मांजरी बुद्रुकच्या दवाखान्याची अशी का बरं अवस्था आहे, किती महिन्यापासून असं आहे?
इथं महा महानगरपालिका जोपर्यंत ग्रामपंचायत होती, जोपर्यंत ग्रामपंचायत होती आमच्या गावामध्ये त्यावेळेस गा ग्रामपंचायतमध्ये आमच्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये किंवा दवाखान्यामध्ये कुठलाही असा चोरीचा अनुचित प्रकार घडलेला नाही. परंतु महानगरपालिकेच्या ताब्यात गेल्यानंतर इथं धड डॉक्टर येत नाही, धड सुरक्षा रक्षक नाही, उपचाराचं साधन म्हणावं तर उपचार सुद्धा होत नाहीत. त्या अनुषंगाने तर सोडूनच द्या, त्याच्याही पुढचं जाऊन जर विचार केला तर ग्रामपंचायतमध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढले. आज ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा टीव्ही, रेडिओ, मोटर, कपाट फोडून थोडे पैसे गेलेत. हा प्रसंग हा प्रसंग निश्चितच योग्य नाही आणि निषेधार्थच आहे. आज महानगरपालिकेने जो शा लोकांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे, तिथं आरोग्याचं रक्षण केलं जातं, तिथं सुरक्षा रक्षक नेमणं गरजेचं आहे. तिथं तिथली व्यवस्था, रस्ता, लाईट किंवा इतरत्र आत जे आतमध्ये साहित्य आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम पुणे महानगरपालिकेचं आहे. पण कुठलाही अधिकारी किंवा कुठलाही महानगरपालिकेचा कुठलाही अधिकारी इथं येऊन काही समस्या सुद्धा जाणून घेत नाही. आज मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही येऊन आमच्या नागरिकांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या ऑफिसमध्ये येऊन आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या मांडल्या, आम्ही आमच्या समस्या तुमच्या समोर मांडल्या आणि ते सम आमच्या समस्या महानगरपालिकेपर्यंत पोहोचवायचं काम आपण करताल ही आम्ही अपेक्षा धरतो.
हो, नक्की हे काम होईल आमच्याकडून. <clears throat> तुम्हाला काय वाटते, दवाखाना जळाल्यापासून या
दवाखाना जळाल्यापासनं, जळाला म्हणजे हा जाळला गेलाय. इथले स्थानिक हे झोपडपट्टीतले लोक आहेत ना, त्यांनीच आमची चार वेळा चोरी केली, जवळजवळ लाखभर रुपयाला आम्हाला नुकसान केलंय. तीन कपाटं आमची तोडली, पाण्याची मोटर गेली. आणि तिथं आज त्या परिसरात बघा, ही झोपडपट्टीतली पाच दहा पंधरा पोरे कधी गांजा ओढतात, कधी दारू पितात, कधी काय करतात. हा, तर ते पूर्णपणे त्यांनी त्याचं वाटोळं केलंय. आणि कॉर्पोरेशनचे अधिकारी इथपर्यंत येत सुद्धा नाही. आम्ही चार वेळा त्यांच्या कानावर या गोष्टी घातल्या, पण ते लक्ष द्यायला तयार नाहीत. गावातल्या लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, औषध उपचार मिळत नाही, डॉक्टर येत नाही. आणि या गोष्टी ह्या कॉर्पोरेशननी जर जिल्हा परिषदेच्या ताब्यातून दवाखाना जर घेतला असेल.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मांजरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.